नमस्कार मित्रांनो, Shri Swami Samarth. सर्वप्रथम सर्वांचे आपल्या Shri Swami Samarth चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या मनोकामना पूर्ण करो, तुम्हाला सुखात आणि आनंदात ठेवो, ही स्वामी चरणी प्रार्थना. चला तर मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, तीन ऑक्टोबरपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात झाली आहे. नवरात्र उत्सव हा दुर्गा देवीला समर्पित केला जातो. नऊ दिवस दुर्गा देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. ही नऊ ऊर्जा आणि शक्तीच्या देवता मानल्या जातात आणि म्हणून आपण नऊ दिवस नवरात्री ही साजरी करत असतो आणि दहाव्या दिवशी विजयदशमी अर्थात दसरा साजरा केला जातो. नवरात्रीचे हे नऊ दिवस अतिशय शुभ आणि महत्त्वाचे मानले जातात. प्रत्येक दिवसाला एक विशेष महत्त्व दिलं जाते. मित्रांनो, उद्या नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीस वार बुधवार आणि या दिवशी सातवी माळ असणार आहे. म्हणजे सप्तमी आणि नवरात्रीमध्ये सप्तमी, अष्टमी आणि नवमी या तिथींना अनन्यसाधारण महत्त्व दिलं जाते. नवरात्रीमध्ये सप्तमी तिथीला कालरात्री देवीची पूजा केली जाते. देवीचे स्वरूप नावाप्रमाणे कालरात्री देवीच्या श्वासात अग्नी असल्याचे म्हटलं जाते. चतुर्भुज असल्याच्या देवीच्या एका हातात खडक व दुसऱ्या हातात लोखंडी शस्त्र आहे. तिसरा हात अभयमुद्रा असून चौथ्या हातात वरमुद्रा स्थित आहे. रिद्धी आणि सिद्धी प्रदान करणारा कालरात्री देवीचे नेत्र ब्रह्मांडाप्रमाणे विशाल आणि गोल आहे आणि या देवीची दृष्टी विजेप्रमाणे चकत करणारी आहे. या कालरात्री देवीला काली मातेचे स्वरूप सुद्धा मानले जाते. पार्वती मातेपासून कालिका मातेची उत्पत्ती झाल्याचे सांगितले जाते. ह्या देवीचा नैवेद्य असणार आहे गूळ. तर आपल्याला उद्याच्या दिवशी देवीला गुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे. या कालरात्री देवीचे पूजन केल्याने कोणत्याही गोष्टीची कमतरता भासत नाही, अकाल मृत्यूचे भय राहत नाही, मनोकामना पूर्ण होतात. तसेच भाविकांचे अनेक समस्या, अडचणी, कष्ट यांचे अतिशीघ्र देवी निवारण करते असं सुद्धा म्हटलं जाते. या कालरात्री देवीला सर्व सिद्धीचे अधिष्ठात्री मानली गेली आहे आणि त्यामुळे तंत्रमंत्राचे साधक कालरात्री देवीचे विशेष पूजन करतात. ही देवी महादेवाच्या नऊ नवदुर्गा रूपांपैकी सातवी आहे. देवी महात्म्य तिचे प्रथम उल्लेख आहे. कालरात्री हे देवीच्या भयानक रूपांपैकी एक आहे. कालरात्री शुभ आणि धैर्याची देवी आहे. माळ, झेंडू फुलं, नैवेद्य गुळाचा मंत्र ओम देवकळ रात्रिये नमः. नवरात्रीचा सातवा दिवस नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीस वार बुधवार. शुभ रंग आहे निळा. वाईट शक्तीचा नाश करणारी, शत्रूंच्या पीडेचा नाश करणारी देवी कालरात्री या देवी स्वरूपे आज पूजन केले जाते. देवीला झेंडूच्या फुलांची माळ अर्पण करावी. देवीला गुळाचा नैवेद्य दाखवा आणि आपल्याला उद्याच्या दिवशी निळा रंगाचे कपडे परिधान करून पूजन करायचे आहे. तसेच या दिवशी करण्यासाठी काही वास्तुशास्त्रामध्ये प्रभावी उपाय सुद्धा सांगितले जातात.
आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लवंगाचं एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. हा उपाय केल्याने सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल आणि फक्त चोवीस तासात नजरबाधा, अडचणी, इडापिडा दूर होईल असा हा एक उपाय आहे. व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पण त्याआधी व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी जर तुम्हालाही माता नवदुर्गा माताचा आशीर्वाद हवा असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्वक नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्यालाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करील त्याचं नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मित्रांनो, नवरात्रीमध्ये दुर्गा देवीची पूजा करण्याची परंपरा आहे. नवरात्रीच्या नऊ दिवसात दुर्गा देवीचे नऊ रूपांची पूजा केल्याने जीवनातील सर्व दुःख दूर होऊन घरात सुख समृद्धी येते असा विश्वास आहे. त्याचवेळी नवरात्रीच्या काळात मा दुर्गेचे पूजेदरम्यान सर्वात जास्त वापरले जाणारे एक साहित्य म्हणजे लवंग. नवरात्रीच्या पूजेमध्ये लवंग जाळणे किंवा लवंगाच्या दिव्याने देवीची आरती करणे शुभ मानलं जाते. याशिवाय ज्योतिषी शास्त्रात असं सांगितलं जाते की नवरात्रीच्या काळात लवंगाचे काही उपाय करणे देखील फायदेशीर ठरू शकतात. मित्रांनो, देवी दुर्गाला प्रसन्न करण्यासाठी नवरात्रीचा काळ खूप चांगला आहे. नवरात्रीत केलेले उपायांचे दुप्पट फळ माणसाला मिळते. नवरात्रीच्या काळात लवंगाशी संबंधित छोटे छोटे उपाय केल्यास आर्थिक समस्यांपासून आराम मिळेल, तसेच तुम्हाला वर्षभर प्रगती आणि सुख समृद्धी लाभेल. नवरात्रीत दुर्गा देवीला प्रसन्न करण्यासाठी लोक नवरात्रीमध्ये विविध उपाय करतात, परंतु जर तुम्हाला मा दुर्गेचा विशेष आशीर्वाद मिळवायचा असेल तर तुम्ही लवंगाशी संबंधित अतिशय सोपे उपाय करून पाहू शकता. लवंग केवळ आरोग्यासाठीच चांगली नाही किंवा ज्योतिषशास्त्रही याचे वर्णन अत्यंत चमत्कारी असे केले आहे. नवरात्रीमध्ये लवंगाशी संबंधित उपाय केल्यास तुमच्या सर्व आर्थिक समस्या दूर होतील, तसेच माता दुर्गाच्या कृपाने तुमच्या घरात सुख समृद्धी आणि ऐश्वर नांदेल. तर चला जाणून घेऊया लवंगाशी संबंधित ह्या उपायांबद्दल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकत राहा. तर मित्रांनो, लवंगाचे चमत्कारिक उपाय पहिला, जर तुमची आर्थिक स्थिती बऱ्याच काळापासून चांगली नसेल आणि तुम्हाला आर्थिक समस्या वारंवार येत असतील तर नवरात्रीच्या कोणत्याही दिवशी मा दुर्गासमोर लाल रंगाच्या कपड्यात लवंगाची जोडी ठेवा. यानंतर त्या गाठ्याची पूजा करून आपल्या तिजोरीत ठेवा. लवंग तुम्हाला अखंड लवंग घ्यायची आहे, जी फूल असते ती लवंग घ्यायची आहे. दुसरा, याशिवाय नवरात्रीमध्ये मा दुर्गेची आरती करताना दिव्याच्या वातीसमोर दोन दिवे लावून मा दुर्गेची आरती करावी. असे केल्याने घरामध्ये नकारात्मकता दूर होते, यासोबतच सुख समृद्धीही राहते.
तिसरा, कोणावर वारंवार वाईट नजर येत असेल आणि त्याचे काम होत नसेल, तुम्हाला प्रगतीमध्ये वारंवार अडथळे येत असतील तर नवरात्रीच्या कोणत्याही दिवशी लवंगाची जोडी घेऊन डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा उतारा आणि मा दुर्गाच्या कोणत्याही मंदिरात जा आणि ही लवंग अर्पण करा. असे केल्याने तुम्हाला करिअरमध्ये प्रगती आणि संपत्ती मिळेल. चौथा, नवरात्रीच्या काळात प्रसाद म्हणून कोणी लवंग किंवा पांढरी वस्तू दिली तरी ती स्वीकारू नये याची विशेष काळजी घ्या, कारण यामुळे तुम्हाला अनेक समस्यांना समोर जावं लागेल. पाचवा, नवरात्रीचे नऊ दिवस रोज संध्याकाळी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर लवंगाच्या तेलाचा दिवा लावा किंवा दिव्यात लवंग टाकून दिवा लावा. यामुळे घरातील सर्व अशुभ दूर होतात आणि घरात येणारी कोणतेही संकटे नष्ट होतात. नवरात्रीच्या काळात घरातील टॉयलेट आणि बाथरूममध्ये पाच लवंगा जाळण्याने घरातील नकारात्मकता ऊर्जा दूर होते आणि सकारात्मकता वाढते. याशिवाय वाईट नजर असेल तर तेही दूर होते. सहावा, नवरात्रीच्या काळात अष्टमी किंवा नवमी तिथीला हवनच्या वेळी लवंग अर्पण केल्याने घरासाठी आशीर्वाद मिळवण्याचा मार्ग मोकळा होतो. कुटुंबातील कलह दूर होतात आणि सदस्यांमधील संबंध अधिक गोड होतात. सातवा, नवरात्रीच्या काळात सात लवंगा लाल कपड्यात गुंडाळून घराच्या पूर्व दिशेला टाकावेत आणि दशमी तिथीला लवंगाचा पुठ्ठा पवित्र पाण्यात तरंगवा. यामुळे झोपलेले भाग्य जागृत होईल, उज्ज्वल भविष्याचा मार्ग खुला होईल. पुढचा उपाय, आर्थिक संकटावर मात करण्यासाठी लवंगाचा उपाय. नवरात्रीमध्ये दुर्गा मातेला प्रसन्न करण्यासाठी एका पिवळ्या कपड्यात पाच वेलची आणि पाच सुपारी सोबत एक लवंगाची जोडी ठेवा आणि दुर्गाला अर्पण करा. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आंघोळ करून हे साहित्य कपड्यांसह तिजोरीत ठेवा. असे केल्याने तुमच्या घरात सुख समृद्धी वाढेल आणि देवी दुर्गा प्रसन्न होऊन तुम्हाला आर्थिक आर्थिकदृष्ट्या संपन्न बनवेल. पुढचा उपाय, नोकरीची खूप दिवसांपासून काळजी असेल तर तुम्हाला तुमच्या नोकरीची खूप दिवसापासून काळजी वाटत असेल आणि खूप मेहनत करूनही तुम्हाला अपेक्षित काम मिळत नसेल तर नवरात्रीच्या काळात रोज सात वेळा लवंगाची जोडीने नजर उतारून दुर्गाच्या चरणी अर्पण करा. असे केल्याने तुमच्या नोकरीशी संबंधित सर्व समस्या दूर होतील आणि तुम्हाला तुमच्या आवडती नोकरी मिळेल. पुढचा उपाय आहे राहू केतूच्या अशुभ प्रभाव दूर करण्याचे. नवरात्रीमध्ये राहू केतूचा अशुभ प्रभावापासून आराम मिळवण्यासाठी दररोज शिवलिंगाला न लवंगाची जोडी अर्पण करा. असे केल्याने तुमच्यावर भगवान शिवाची कृपा राहील आणि राहू केतूचा अशुभ प्रभाव कुंडलीतून दूर होईल. लवंग कापुराचा हा उपाय नकारात्मकता कमी करेल. नवरात्रीच्या नऊ दिवसात दररोज लवंग आणि कापुराचा धूर घरभर पसरवल्याने तुमच्या घरातील अशुभ ऊर्जा आणि नकारात्मकता दूर होते. हा उपाय रोज संध्याकाळी नऊ दिवस केल्याने तुमच्या घरातील सर्व प्रकारची नकारात्मकता कमी होते.
तर मित्रांनो, ही काही उपाय आहेत तर ती आपल्याला करायचे आहेत. हे उपाय केल्यावरती लवंगाचे अतिशय प्रभावी उपाय आपण जर केले तर सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल आणि फक्त चोवीस तासात घरातील नजरबाधा, अडचणी हे दूर होईल. तर मित्रांनो, न विसरता तुम्ही हे उपाय करून बघा. तर मित्रांनो, ही माहिती कशी वाटली? जर ही माहिती आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये माता राणीचा जयघोष करायला विसरू नका. आणि मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर चला भेटूया असे नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ, ओम नमः शिवाय, हर महादेव, ओम गण गणपते नमः, ओम जय नवदुर्गा माता की जय.